आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत विकास परिवर्तन आघाडीचे जोरदार शक्ती प्रदर्शन. कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला रंग चढायला सुरुवात झाली आहे आणि आज कर्जत शहरात कर्जत विकास परिवर्तन आघाडीने भव्य आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करून राजकीय वातावरण चांगलेच तापवले आहे. आज सकाळी साडे अकराच्या सुमारास कर्जत शहरात मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळाली. कर्जत विकास परिवर्तन आघाडीचे प्रमुख घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या सर्व उमेदवारांनी एकत्रित येत कर्जत नगर परिषदेत आपले अर्ज दाखल केले. आज सकाळपासूनच धापाया मंदिर मैदानात पक्ष कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमा झाली होती. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि शिवसेना उद्धव गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी आणि उमेदवार एकत्रित आले होते. यावेळी कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून विजयाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. त्यानंतर शहरातून थेट नगर परिषदेच्या कार्यालयापर्यंत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. आज अर्ज दाखल करण्यासाठी कर्जत नगर परिषदेवर मोठी उपस्थिती दिसली. यामध्ये नगराध्यक्ष पदासा पदाचे उमेदवार पुष्पा दगडे तसेच माजी नगराध्यक्षा सुवर्णा जोशी आणि एकूण दहा प्रभागातील सर्वच उमेदवार यांचा सहभाग यावेळी दिसून आला. संपूर्ण शहरा शहरामध्ये आज दिवसभर या शक्ती प्रदर्शनाची चर्चा सुरू होती. कर्जत विकास परिवर्तन आघाडीमध्ये जागा वाटपही आता जवळपास अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी अजित पवार गट एकूण दहा जागांवर तसेच नगराध्यक्षपद, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आठ ते नऊ जागांवर उमेदवार उभे करून या निवडणुकीत उतरणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. कर्जत नगर परिषदेची निवडणूक प्रचंड चुरशीची होणार हे आजच्या भव्य शक्ती प्रदर्शनातून स्पष्ट झाले आहे.
आज परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व एकवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत घेऊन आज उमेदवार अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल केला आहे. सर्वसामान्य कर्जतकरांच्या मनात एक वेगळा विश्वास या परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आहे. आज नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत दगडेताई, त्यांच्याबद्दल सर्वसामान्य पंधरा वर्ष नगरपालिकेत त्यांनी काम केलं असल्या प्रत्येक मतदार त्यांना ओळखतो आणि प्रत्येकांना एक आपुलकीची भावना त्यांच्याबद्दल आहे. त्याच्याबद्दल सगळेच नगरसेवकाचे आमचे जे उमेदवार आहेत ते सर्व आपल्या आपल्या प्रभागात काम करणारे सगळे नगरसेवक आमच्या ठिकाणी आहेत. आणि या सुधाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे या परिवर्तन आघाडीचा झेंडा येणाऱ्या तीन तारखेला या नगरपालिकेला फडकताना तुम्हाला दिसेल, हा विश्वास आम्हाला सगळ्यांच्याच मनात आहे.
आज आम्ही कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जत नगरपरिषदेच्या अध्यक्षपदाचा आणि सर्व नगरसेवकांच्या उमेदवारीचा आज अर्ज आम्ही कर्जत नगर परिषदेमध्ये दाखल केलेला आहे. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे का मोठ्या उत्साहात कर्जतकरांनी आमच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या उत्साहात आमच्याबरोबर येऊन आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे त्या कर्जत नगर परिषदेवर आमच्या परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकेल असा आम्हाला विश्वास आहे. आम्ही परिवर्तन विकास आघाडी केलेली आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी किंवा शिवसेना असा कुठला आमच्यात मतभेद नाही आहे. आम्ही आम्हाला पहिला पहिला आमचा जो काही विषय असेल तो फक्त या निवडणुकीला सामोरे जायचं आणि कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी या उमेदवारीमध्ये सर्व उमेदवारांना आम्हाला जिंकून आणण्याचं आमचं पहिलं ध्येय आहे. पुष्पाताई दगडे या तीन वेळा या नगर परिषदेच्या नगरसेविका आहेत. त्यांना कर्जत नगरपालिकेचा दांडगा असा अनुभव आहे आणि त्या चांगल्या पद्धतीने काम करतील आणि कर्जतमध्ये कर्जत पूर्ण कर्जत नगरपालिका एरियामध्ये त्यांचं सर्वांशी अति स्नेहाचा संबंध असल्यामुळं त्यांना काही अडचण येणार नाही. आणि आम्ही सर्व दोन्ही शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि इतरही घटक पक्ष आमच्यासोबत आहेत, तर आम्हाला विश्वास आहे पुष्पाताई दगडे तर शंभर टक्के निवडून येतीलच आणि आमचा झेंडा या नगरपालिकेवर आम्ही फडकल्याशिवाय राहणार नाही.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.